आपण इकडे.
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण आहे काळदुर्गच्या पायथ्याशी आणि आपल्याला इकडनं ट्रेक चालू करायचा आहे. तर आजच्या आपल्या ट्रेकमध्ये आपल्याबरोबर आपले ट्रेक मित्र आहेत स्नेहल, नाव सांग, प्रतीक
हॅलो स्नेहल.
हाय.
आणि इकडं दीपेश. तर आपला कमीत कमी वीस जणांचा ग्रुप आहे. बघूया त्याच्यातले किती आले, कारण आपण पण लेट आलो. आपण आता काळदुर्गच्या पायथ्याशी, जो पालघरपासून एक आठ ते सात ते आठ किलोमीटर दा लांब आहे. तर आता आपला काळदुर्गचा ट्रेक या ठिकाणाहून चालू होते. पाठीमागे वाघोबाचं मंदिर आहे, त्याचा आपण व्हिडिओ घेतला आणि त्या ठिकाणी स्टॉपला पण तुम्हाला तेच सांगायचं आहे. शेअरिंग याने आले तर तीस रुपये घेतात ते. इको गाडी आहे ती, किंवा बस पण जाते, पण बसचा आपल्याला टाईम माहीत नाही म्हणून आपण शेअरिंग याने आलो. तर आपला दुसरा मित्र दीपेश आणि ओंकार.
हे हाय Hello.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.
So आजचा हा ट्रेक आहे, तर हा एकदम छोटासा ट्रेक आहे. अर्ध्या तासामध्ये आपण टॉपवर पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहूया किती वेळ लागतो ते. आपल्याला ॲक्च्युली भरपूर लेट झालं, कारण आपण जी गाडी पकडायची होती सुटली आणि नंतर आपण वाया वाया आलो, भरपूर गाड्या बदलत. तर मित्रांनो आता आपण ट्रेक चढायला सुरुवात करतोय. वाजलेत किती मित्र आपले?
नऊ.
नऊ वाजलेत.
नऊ वाजून दहा मिनिटं.
सकाळी सातला आपल्याला ट्रेक चालू करायचा होता, नऊ वाजले येता येता खूप उशीर आला, कारण बरेच गाड्या चुकल्या आणि आपले बरेच पार्टनर येण्याचे बाकी होते.
And love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on.
तर मित्रांनो आपण कालदूरला आल्यानंतर आपल्याला एक ब्लॉगर भेटलेले आहे. हे
प्रसिद्ध.
हाय संतोष, माझं चॅनल आहे travel and explore with Santosh, म्हणजे ट्रॅव्हलर संतोष नावाने, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक.
हो ब्लॉग हा, तर ते आपल्याला कालदूरला भेटलेले आहेत आणि ते सुद्धा ब्लॉग बनवतात. जास्त करून ट्रॅव्हल, त्यांचं ट्रॅव्हलिंग जास्त असतं बाहेरसुद्धा, बाहेर देशामध्ये पण.
हा तर मित्रांनो, मध्ये आधी जोरदार पाऊस येतोय. आता नुकतीच आपण दहा मिनिटं झाले चढायला सुरुवात केली, जोरात पाऊस आला एकदम जबरदस्त <laughs> दिसतोय आज पण. हा हा जो ट्रेक आहे कालदुर्गचा, क्या कर रहे सॉरी, हा जो ट्रेक आहे कालदुर्गचा एवढा फेमस नाही, त्यामुळे गर्दी कमी आहे या ठिकाणी, तरी थोडीफार थोडीफार पब्लिक दिसते कारण संडे आणि पावसामध्ये भरपूर ठिकाणं बंद आहेत. तर जे चालू आहे त्या ठिकाणी येतात ते पब्लिक, भेटते तिकडे.
तुम लोग क्या टाइम पास करते हो? चलना, अगली बार मैं रिमूव कर दूंगा तुम लोगों को.
ऑर्गनायझर
ये देख,
आम्हाला
वो कहाँ गया तेरा सेल्फी स्टिक और वो सब मोबाइल? ये चलना, ये टाइम पास करते हैं.
सबसे सबसे जल्दी जो निकला उस पे ही डाउट है.
ओ, सबसे जल्दी तो मैं निकला, मैं सबसे पहले आया.
चलो सेकंड जो जल्दी निकला उस पर.
तर आपण मोस्टली किल्ल्याच्या वरती पोचलेलो आहे असा अंदाज येतो एक. आणि आता किल्ल्यावरती येताना आपल्याला भरपूर ट्रेकर मंडळी भेटत आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या ग्रुपमधील,
हॅलो, माझं नाव ओमकार सावंत, मी शिवडीवरून आहे आणि मी आतापर्यंत पंचवीस ते तीस ट्रॅक केलेत.
त्यानंतर आपल्या ग्रुपमधील दुसरा मेंबर दीपेश.
हाय, मी दीपेश चाळके, मी डोंबिवलीवरून आलेलो आहे आणि आतापर्यंत माझे तीस एक ट्रेस झालेले आहेत आतापर्यंत. आता पुढे पुढे कंटिन्यू होणार आहेत. आमचा मित्र पण अमोल सोबत आहे आमच्या.
तर अशा आपले ग्रुपचे मेंबर आहेत आणि त्यांनी ऑलमोस्ट भरपूर असे ट्रेक केलेले आहेत. पाठीमागे भरपूर आहे, त्यांचं वरती गेले हो कारण ते खूप पाठी राहिलेले आहेत फोटो आणि व्हिडिओच्या नादामध्ये. तर आता आपण वरती जातोय आणि ऑलमोस्ट वरती आल्यासारखं वाटतंय. किल्ल्यावर भरपूर धुकं पसरलंय, मध्ये आधी पाऊस पण येतोय हलकासा, थोडंसं भिजवतोय आणि नंतर गायब होतोय. तर आपण पहिल्यांदा जो सुरुवात झाली ट्रेकची त्याच्यानंतर एक पंधरा वीस मिनटं लागली आपल्याला या ठिकाणी पोहोचल्यावर आणि एक पठार लागलेली आहे पूर्ण या ठिकाणावरून एक पॅचवरती चढण्यासाठी. अजून आपल्याला माहीत नाही पुढे, कारण काहीच दिसत नाही, पूर्ण धुकं आलेलं आहे पुढं. तर या ठिकाणी थोडीशी विश्रांती करणार आहे, आपला पूर्ण ग्रुप या ठिकाणी येऊन देणार आहे, नंतर आपण वरती निघणार आहे. तर आता थोडंसं या ठिकाणी फोटो सेशन वगैरे करूया आणि नंतर वरती जाऊया. तर आपण जे पहिलं पठार लागलो त्या ठिकाणी विश्रांती घेतलेली आणि आता चालू करतोय पुढे चालायला. अजून ज्या ठिकाणी विश्रांती घेतली त्या ठिकाणी वरून जे ट्रेक करून येणार होते मित्र, तर ते बोलले अजून पन्नास टक्के तुम्ही आलेत, पन्नास टक्के वरती जायचं आहे, म्हणजे अर्धा अजून बाकी. हा तर इझी होता, पुढचं.
मी तर कुठे हात न लावता चढतोय, बॅलन्सिंग खूप चांगलं होतं.
तर आता तुम्ही बघितलं असेल पूर्ण रोडला एकदम माती अशी चिकट झालेली पावसाने आणि स्लिप मारते भरपूर. ज्याच्या बुटाला ग्रीप नाही ना त्याची पूर्ण वाट लागणार. आणि त्या मातीमुळे दगडही पूर्ण हे झालेले आहेत, त्याच्यावर पूर्ण माती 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 आणि चिखल झाल्यासारखं आहे, त्यामुळे पूर्ण स्लिप होतं आहे त्याच्यावर पाय ठेवला तरी. तर थोडं सांभाळून गड चढणं फायद्याचं राहील. तर असं जसं जसं आपण जवळ येतोय तसं तसं वरती घोषणेचा आवाज येतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या, असं वाटतं किल्ला जवळ आला आहे. म्हणजे ऑलमोस्ट आपण कंप्लीट केल्यासारखं वाटतं, आवाज ज्या पद्धतीने येतोय आपल्याला. वातावरण एक नंबर आहे, पण बाजूला फुल ग्रीनरी ग्रीनरी दिसते सगळीकडे.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played.
पहिल्या विश्रांतीनंतर एका ठिकाणी आलेलो आहे, त्या ठिकाणी दोन रोड जातात, एक ह्या खिंड टाईप आहे, एक इकडे एक इकडे. इकडे जायचं आपल्याला आणि इकडे एक झेंडा आहे, तो पाहण्यासाठी आपण चाललो या साईडला.
काय मस्त आहे.
हवा या या या.
No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.
तर मित्रांनो आपण कालदुर्गला पायथ्याशी पोहोचलो आहे, म्हणजे जी खिंड आहे त्या ठिकाणी, त्याच्या अपोजिट काळदुर्ग आहे या या साईडला इकडं. तर आपण त्याच्या अपोजिट एक फ्लॅग लावलेला आहे, त्या ठिकाणी थांबलेलो आहे आणि त्या ठिकाणी फोटो सेशन चाललेलं आहे. आपले सगळे मित्र इकडं.
हॅलो हॅलो.
इधर मैं आ रहा हूँ क्या? ये भाई ये देखो, ये बीच में हॅलो. अरे इधर दिखा रे बाबा कैमरा.
तर सगळे इकडे एन्जॉयमेंट चालू आहे आणि आता आपल्याला वरती चढायचं आहे. छोटासा पॅच आहे दहा मिनिटाचा, किल्ल्याच्या वरती आपण चढतोय नंतर.
मला ये गौरव सच में इधर से आ रहा है, पीछे साइड से आना. सिंपल है उधर.
अरे देना इधर से आएगा, हाथ तो देना.
मैं तो देने के लिए रेडी था यार.
उसके लिए देने का था रे मेरे को.
ये भाई इधर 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 पैर रखो.
I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
तर आपण समोरचा जो पॅच आहे त्या ठिकाणी फोटो वगैरे सगळं झाल्यानंतर वरती चढतोय. तर त्या ठिकाणी असा दगडाचा एकदम स्टीफ पॅच आहे, तर तो व्यवस्थित चढणं गरजेचं आहे.
स्टिफी पॅच आहे. माझा व्हिडिओ की नाही?
आणि हे आपले ट्रेकर मंडळी आता वरती चढतात त्या ठिकाणावरून.
जाऊ मैं बुक्कड़ बुक्कड़ बोलते हैं इसको. हाँ
पकडला पकडला. तर किल्ल्यावरती सुरुवातीला चढल्यानंतर पहिलं आपल्याला पाण्याचे टाके लागलेले या ठिकाणी आणि वरती इकडनं किल्ल्यावर एंट्री होती आपली. तर बरंच मध्ये मध्ये दगडी पायऱ्या आहेत.
ए नाने
तर आपण किल्ल्याचा जो एकदम टॉप लेवल त्या ठिकाणी चाललेलो आहे, हे समोर इकडे दिसतंय.
तुझे क्या आने का था?
आणि पाऊस यायला लागलाय थोडा थोडा.
Till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on.
तर आता आपण कालदुर्गच्या एकदम टॉपला आहे आणि हा समोर फ्लॅग दिसतोय, हा फ्लॅग आहे, परंतु भरपूर धोकावरती जमा आलाय, त्याच्यामुळे व्यवस्थित स्पष्ट दिसत नाही खाली. हे एकदम हाईट आहे, हाईट एवढी नाही परंतु जी जागेवर चढाई स्टीप आहे ते एकदम म्हणजे थोडं थ्रिल आहे, त्यामुळे वेळ लागतो वरती यायला. तर या किल्ल्यावरती आपण सर्व ठिकाणी फिरून झालं तर या किल्ल्यावर कुठले अवशेष आपल्याला दिसलेले नाही, त्यामुळं या ठिकाणी हा टेहळणीसाठी या किल्ल्याचा जास्त वापर केला जात होता. रहदारी या ठिकाणी कमी होती, परंतु प्रत्येक किल्ल्यावर दोन तीन टाक्या तर पाण्याच्या असतातच फिक्स. त्या पद्धतीने याही ठिकाणी दोन टाक्या आहेत पाण्याच्या खाली आणि वरती या ठिकाणी फ्लॅग आहे.
मला पण मी पण पकडतो.
जल्दी फोटो निकले, पूरा आ रहा है पॉइंट फाइव में पॉइंट.
तर या ठिकाणी किल्ल्यावर आपल्याला तिसरी टाकी भेटलेली आहे. असं टोटल तीन टाके आहेत वरती, एक टॉपला आहे, एक पाय थोडंसं त्या जो पॅच आहे त्याच्या खाली आणि या ठिकाणी तिसरी.
होऊन येऊ काय?
नको. हा ही टाकी सगळ्यात मोठी आहे किल्ल्यावरती. बाकी किल्ल्यावर पाहण्यासारखं अवशेष वगैरे असं काही नाही आहे, म्हणजे आणि जास्त मोठंही नाही किल्ल्यावरती, छोटीशी जागा आहे, हवा खूप आहे वरती किल्ल्यावरती जबरदस्त. तर त्या ठिकाणी आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे आपला. काय एवढा मोठा नाही किल्ला, छोटासा आहे, लवकरात लवकर होऊन जातो वरती, एक अर्धा तास भरपूर झाला एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि आता एवढं धुकं आहे त्यामुळे जास्त काही स्पष्ट दिसत पण नाही. तर या ठिकाणी आता आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ट्रेकमध्ये. बाय.